नमस्कार, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी 3 पट फुलणारी कुरडईची रेसिपी बघणार आहोत. अगदी इन्स्टंट आहे ना, याच्यामध्ये भिजवायचं टेन्शन आहे नाही, याच्यामध्ये चीक काढायचं टेन्शन आहे. अगदी 10 ते 15 मिनिटात ही कुरडई बनवून तयार होते आणि इथे तुम्ही बघूच शकता मस्त हे 3 पट चांगली फुलते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे एक मोठी वाटी भरून राशनच्या तांदळाचं पीठ घेतलंय. तर तांदूळ चांगले धुवून नंतर सुकवून त्याला मी दळून आणलं होतं. तर कुठल्याही एका वाटीचं तुम्ही इथे प्रमाण सेट करू शकता. तर मी इथे गॅसवर एक छोटा कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये त्याच वाटीने मी इथे 2 वाटी पाणी घेणार आहे. म्हणजे 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, त्यासाठी 2 वाट्या भरून आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि पाणी आता चांगलं गरम होऊ द्यायचं आहे, म्हणजे उकळू द्यायचं आहे. तर आपण याला झाकून ठेवून देऊया. तर आता इथे बघू शकता पाण्याला मस्त अशी उकळी फुटलेली आहे. याच्यामध्ये आपण आता मीठ घालून घ्यायचं आहे. तर एक सपाट चमचा भरून मी इथे मीठ घेतलेलं आहे. हे अगदी योग्य प्रमाण आहे, म्हणजे अजिबात खारट होणार नाही. आणि आता गॅसचा फ्लेम मोठाच ठेवायचा आहे आणि एका हाताने आपण हे बेलण्याने हाटून घेणार आहे आणि एका हाताने पीठ टाकणार आहे. तर असं या पद्धतीने थोडं थोडं पीठ टाकायचं आहे आणि या पद्धतीने हाटून घ्यायचं आहे. तर गॅसचा फ्लेम अजिबात कमी करायचा नाही, मोठा गॅसच्या फ्लेमवरच हे सगळं करून घ्यायचं आहे. तर अजिबात गुठळ्या होत नाही आणि मस्त असं सॉफ्ट आपलं हे पीठ तयार होते. तर इथे बघू शकता सगळं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता असं फास्ट आपल्याला हे हाटून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये अजिबात गुठळ्या होणार नाही. तर इथे बघू शकता या पद्धतीने आपल्याला सतत हे 2 ते 3 मिनिटं मिक्स करत राहायचे. हे चांगलं आपलं मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपण इथे चमचाने याला चांगलं फिरवून घेणार आहे. तर इथे बघू शकता आपण हे चमचाने किंवा पळीने असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे काही गाठी वगैरे असतील तर ते तुम्हाला या पद्धतीने चमचाने थोडेसे फोडून घ्यायचे आहे. पण या पद्धतीने केलं ना तर अजिबात गाठी वगैरे होत नाही. आणि आता आपण याला झाकून ठेवणार आहे. तर आपल्याला याला 7 ते 8 मिनिटं वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. तर मी इथे कुकरचंच झाकण लावून देणार आहे आणि याला आपण 7 ते 8 मिनिटं होऊ द्यायचं आहे लो फ्लेमवर, म्हणजे मस्त असं वाफेवर आपलं हे पीठ जे आहे ते शिजलं जाईल. तर इथे बघू शकता हलकीशी याच्यामध्ये वाफ धरलेली आहे. तर आपण हे या पद्धतीने काढून घ्यायचं आहे आणि 7 ते 8 मिनिटांनंतर झाकण काढून घेऊया. तर पीठ बघू शकता अगदी मऊसूद झालेलं आहे. तर वाफेवर हे मस्त असं शिजलं जातं. कुकरमध्ये शिजवल्यामुळे काय होतं की याची जे वाफ आहे ते बाहेर निघत नाही आणि वाफेवर हे मस्त असं मऊसूद शिजलं जातं.
तर इथे बघू शकता मस्त असं हे नरम आपलं हे पीठ शिजून तयार झालेलं आहे. तर आता आपण याच्या गरम गरम लगेचच कुरडई बनवायला घेऊयात. तर मी इथे घरातच एक पॉलिथिन म्हणजे प्लास्टिकची शीट अंथरून घेतलेली आहे आणि हा साचा घेतलेला आहे. याच्यामध्ये बारीकवाली मी जे शेवाची असते ती पट्टी घेतलेली आहे. तुम्ही इथे थोडी जाडसुद्धा घेऊ शकता. आणि इथे अंदरून असं तेला पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे आणि हे जे मिश्रण आहे याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मिश्रण थोडं असं दाबून दाबून भरायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये हवा जे आहेत ते राहणार नाही आणि आपल्या ज्या कुरड्या आहेत त्या मस्त अशा एकसारख्या पडतील. आणि हे गरम असल्यामुळे मी इथे थोडंसं नॅपकिननी पकडून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने आता कुरडया करून घ्यायच्या आहे. तर बघू शकता अजिबात याच्यामध्ये गुठळ्या वगैरे राहत नाही, एकसारख्या आपल्या या मस्त अशा कुरडया होतात. तर याच पद्धतीने आपण सगळ्या ज्या कुरडया आहेत त्या करून घेणार आहे. तर या कुरडया मी एक दिवस घरातच सुकवून घेणार आहे. नंतर 2 दिवस याला चांगला कडकडीत उन्हात वाळवून घ्यायचे आहे, म्हणजे चांगल्या अशा वाळतील. तर मी इथे तुम्हाला दाखवते, या मोजून 43 आपल्या या कुरडया झालेल्या आहेत. तर मी तुम्हाला इथे सांगते सुद्धा. तर बघू शकता इथे ही 5-5ची लाईन बनवलेली आहे. तर 5, 10, 15, 20, 25, 30, 35, 40 आणि या 3 ज्या शेवटी आहेत त्या 43. तर टोटल या 43 या एका वाटीच्या तांदळाच्या पिठापासून झालेल्या आहेत. तर इथे बघू शकता आपण सगळ्या ज्या आहेत त्या करून घेतलेल्या आहेत. तर आता मी याला चांगलं सुकवून घेते. तर इथे बघू शकता 2 दिवसानंतर मस्त अशा कडकडीत या वाळलेल्या आहेत. मी तुम्हाला दाखवते सुद्धा. तर हे बघू शकता मस्त अशा या सुकलेल्या आहेत आणि अजिबात तुटत नाही आणि खायला सुद्धा खूप छान लागतात. तर मी तुम्हाला ह्या तळून सुद्धा दाखवते. तर इथे बघू शकता टाकल्याबरोबर ह्या मस्त अशा 3 पट फुलतात. तर आणि खायला सुद्धा खूप छान लागतात, अगदी हलक्या फुलक्या आहेत आणि सोबतच या खूप जास्त असं झंझट नाही आहे, अगदी 10 मिनिटात करून तयार होतात. तर तुम्ही इथे नक्कीच ट्राय करू शकता. अगर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तर इथे मी काही तळून घेतलेले आहेत, मी तुम्हाला हे तोडून सुद्धा दाखवते. खायला मस्त अशा हलक्या बनतात आणि बघू शकता आवाज बघू शकता मस्त अशा या कुरकुरीत बनतात. तर नक्की ट्राय करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye.